श्री स्वामी समर्थ मकर संक्रांत सणाचा पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस भोगी या शब्दाचा अर्थ होतो ते म्हणजे उपभोग घेणारा निसर्गाने आपल्याला जे काही दिले आहे तर त्याचा पुरेपूर उपभोग घेणे म्हणजे भोगी भोगीच्या दिवशी भगवान इंद्रांना आळवले जाते त्यांना स्मरून पूजा केली जाते असे म्हणतात की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती आणि आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवर सर्वजण भूक भागवतात आणि हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते तर असा हा जो भोगीचा दिवस आहे तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे कसलाही शत्रूचा त्रास असेल तर तो नष्ट होईल नजरदोष असतील इडापिडा असेल निराशा भीती तर हे सर्व जे आहेत तर यातून आपली सुटका जी आहे तर ती होणार आहे आता आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे तर याचीच माहिती आपण या, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा भोगीच्या दिवशी स्नान करताना आपल्याला केससुद्धा धुवायचे आहेत असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी आपण जर केस धुतले तर आपल्या मागचे जे भोग आहेत तर ते सर्व भोग संपत असतात आता केस धुतानासुद्धा केसांना आपल्याला एक वस्तू लावायची आहे काय करायचं आहे आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणती वस्तू टाकायची आहे तर सर्वात महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती म्हणजे काळे तीळ काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत किंवा अजून आपण कोणकोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो राशीनुसार कोणत्या वस्तू टाकू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आता काळे तीळ जे आहेत तर हे आपण जेव्हा गरम पाण्यामध्ये टाकतो तेव्हा त्यातील तेल जे आहे तर ते गरम पाण्यामध्ये उतरते आणि आपल्या शरीराला याचा फायदाच होतो तसेच आपण काय करू शकतो तीळ जे आहेत तर त्याची पावडर करायची आहे म्हणजे आपल्याला त्याचं उठणं तयार करायचं आहे आणि ते आपण केसांना लावू शकतो आपल्या अंगाला लावू शकतो आणि आंघोळ जी आहे तर ती करू शकतो यानंतर आपण चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे हिंदू धर्मामध्ये हळद अतिशय शुभ मानली जाते हळदीचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये हळद म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक मानलेलं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते हळद जी आहे तर ती मन शुद्ध करते आणि जीवनामध्ये चांगले बदल होत असतात त्याचप्रमाणे हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर गुरु कमजोर असेल तर अशा व्यक्तीने आवरजून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे ज्यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात तसेच गणपती बाप्पांची कृपा सुद्धा प्राप्त होत असते जर कोणाचे लग्न जमत नसेल वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तरी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो नियमित करू शकतो वाईट नजरेपासून आपले यामुळे संरक्षण होत असते नजरबाधा असेल इडापिडा असेल असेल निराशा भीती असेल तर ती सुद्धा नष्ट होत असते आता यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ जे आहे तर ते सुद्धा टाकू शकतो आंघोळ करण्यासाठी आपण जे पाणी घेतो त्यामध्ये आपण त्या, त्या बादलीमध्ये चिमूटवर सैंधव मीठ टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे कारण मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करत असते त्याचप्रमाणे शरीरातील रक्त प्रवाह जो आहे तर तो सुद्धा सुरळीत राहत असतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्व आहे गंगेमध्ये स्नान करावे असे सांगितले जाते परंतु प्रत्येकाला शक्य होत नाही त्यामुळे काय करायचं आहे चार थेंब गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते तसेच इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण कडुनिंबाची पाने सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो तसेच चमच्यावर दूध जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते कारण दुधामध्ये लेक्टिक ॲसिड असते आणि त्यामुळे शरीरावरील वरील ज्या पेशी आहेत तर त्या निघून जात असतात तसेच दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपला जो चंद्रग्रह आहे तर तो सुद्धा सुधारत असतो यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपण गुलाबजला जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो तसेच थोडासा कापूर जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर यामुळे डोकेदुखी अंगदुखी सारख्या समस्या दूर होतात आणि कापूर हा धार्मिक दृष्ट्या सुद्धा महत्वाचा आहे यामुळे नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात कापूर जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर आपल्या शरीराला आराम जो आहे तर तो सुद्धा मिळत असतो तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो तसेच आपण राशीनुसार सुद्धा काही वस्तू टाकू शकतो कारण व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती जर व्यवस्थित असेल तर आपल्या जीवनाची प्रगती जी आहे तर ती होत असते आता राशीनुसार आपण कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो तर सिंह राशीच्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाकावे यामुळे सूर्यग्रह शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात तसेच राशीचा स्वामी चंद्र आहे त्यामुळे कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर कर्क राशीच्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे फूल टाकायचे आहे यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात मेष आणि वृश्चिक राशी ज्यांची आहे तर त्यांचा स्वामी आहे मंगळ तर त्यांनी मात्र आंघोळ अंगोल करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाचं फूल जे आहे तर ते टाकायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत यानंतर कन्या व राशीचा स्वामी बुध ग्रह आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची पूड जी आहे तर ती टाकायची आहे यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात त्यानंतर धनु व मीनराशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि आपण अगोदरच पाहिलं की आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण चिमूटभर हळद टाकतो त्यावेळेला आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो गुरुग्रहामुळे निर्माण होणारे जे दोष आहेत तर ते नष्ट होत असतात किंवा आपण चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा टाकू शकतो यानंतर वृषभ व तुळ राशीचा स्वामी ग्रह आहे आणि शुक्र आपल्याला लक्झरियस लाईफ देत असतो येशवरामाचं जीवन देत असतो ज्यांचा शुक्रग्रह मजबूत आहे त्यांना आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर दूध टाकायचं आहे किंवा वेलची जी आहे तर ती टाकायची आहे यानंतर मखर व कुंभराशीचा स्वामी शनी आहे आणि शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत मकर संक्रांत म्हटलं की या दिवशी सूर्यदेव जे आहेत तर ते शनिदेवांच्या घरी त्यांना भेटायला जात असतात त्यामुळे आवरजून मखर आणि कुंभरास ज्यांची आहे तर त्यांचा स्वामी शनी असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत तसेच राहू व केतूचा अशुभ प्रभाव कधी कधी आपल्याला त्रासदायक ठरू शकतो आणि मग राहू व केतूचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन मिसळून आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचं आहे यामुळे राहू व केतू जे आहेत तर ते शांत होत असतात तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण राशीनुसार आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी काळे तीळ मात्र आपल्याला आवरजून टाकायचे आहेत तसेच या दिवशी स्नानाला अतिशय महत्व आहे त्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान करणे आपल्याला शक्य होत नसल्यामुळे चार थेंब गंगाजल जे आहे तर ते सुद्धा औरजून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे ज्यामुळे गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होईल आणि धार्मिकदृष्ट्या या दिवशी स्नान करणे दान करणे तर्पण करणे तर, तर या गोष्टींना अतिशय महत्व आहे म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये इतर काही जरी शक्य झालं नाही तरी भोगीच्या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते थोडेसे टाकायचे आहेत किंवा पांढरे तीळ टाकले तरीसुद्धा चालतील आणि चार थेंब गंगाजल जर आपल्या घरामध्ये असेल तर तुम्ही चार थेंब नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होणार आहे त्याचप्रमाणे निराशा भीती जी आहे तर यातून सुद्धा आपली मुक्तता होईल